मित्रांनो, सकाळचा निसर्गरम्य वातावरणामध्ये सकाळचे 4:15 वाजलेले आहेत. आता सध्या 4 वाजून 20 मिनिट झालेले आहेत आणि मी निघालो आहे त्र्यंबकला. तुम्ही बघू शकता, एकदम सामसूम रोड आहे, साई मंदिर आहे आणि साई मंदिरच्या सकाळचा वेळ आहे. सकाळचे 4 वाजून 20 मिनिट झालेले आहेत आणि मी निघालो आहे त्र्यंबक. त्र्यंबकला श्री स्वामी समर्थाच्या एका मठामध्ये मला भेट देण्यासाठी चाललो आहे. तुम्ही देऊळबंद पिक्चर पाहिला असाल तर देऊळबंद पिक्चरमध्ये जे त्र्यंबकचं शेवटचं सीन दाखवलं होतं ते मी आता शूट करणार आहे. तिथे जाऊन शूटिंगसाठी चाललो आहे आणि तिथे श्री स्वामी समर्थाचं जे काही मठ आहे किंवा मोरेदादांचं जे काही मोठा मठ आहे त्या मठाला भेट देण्यासाठी चाललो आहे. खरं तर मला आता एकही ऑटो भेटणार नाही आहे. मी स्टेशनच्या जवळजवळ गेलो असतो तर एक ऑटो भेटला असता मला, पण मंदिर जवळच असल्यामुळे तिथून आमची बस त्र्यंबकला निघणार आहे आज, तर तिथून मी त्र्यंबकला जातो आहे. सध्या मी निघालो आहे तर इथे स्टेशनचा जो रोड आहे, खरवईला जाणारा रोड, या रोडवरती मेडिकल बघा चालू आहे. तो 24 तास हा मेडिकल चालू असतो. इथे काही कुत्रे पण झोपलेले आहेत, मला भीती वाटते कुत्र्यांची खूप. <laughs> तर रोड पण तुम्ही बघू शकता की सामसूम रोड आहे. काहीच इथे काही कुठलाही गाडींचं वर्दळ वगैरे काहीच दिसत नाही आहे. हा मी व्हिडिओ शूट करतोय S24 अल्ट्रानी, लेटेस्ट फोन आहे हा आणि खूप मस्त वाटत आहे, खूप छान क्लिअरिटी आहे. शिवाय एक एक्सपिरियन्स पण होऊन जाईल आजच्या व्हिडिओचा आणि एडिटिंगचा, म्हणून मी निघालो. फायनली खूप भीती वाटते जाताना रात्रीची, कारण आता घड्याळात वाजलेले आहेत 4:30, पण इथे कुत्रे वगैरे विनाकारण भुंकत असतात. मी आता आलो शिवाजी चौकात आणि इथून जवळच आहे आपटेवाडी शिरगाववरून ही बस निघणार आहे त्र्यंबकेश्वरला, सॉरी त्र्यंबकला. तर तिथं आम्ही जातोय गुरुपीठ श्री स्वामी समर्थांचं, जिथे मंदिरातून ही बस निघणार आहे. आता मी जवळपास आलेलोच आहे. रात्रीची वेळ आहे आणि इथे शिरगाव आपटेवाडीमध्ये 4:30 वाजलेले आहेत आता सध्या. 4:30पेक्षा जवळ जास्तच झालं. 5 वाजता बस निघणार आहे, आम्हाला बोलवलं आहे आणि आम्ही इथे पोचलेलो आहोत. आता मी मंदिरात पोचलो आहे श्री स्वामी समर्थाच्या, पण इथे अजून कोणी आलेलं नाही आहे. 4 वाजून 36 मिनिट झालेले आहेत, अर्धा तास वेळ आहे अजून आणि इथे अर्धा तास मी बसेल, काही इश्यू नाही आहे. बघू आता 5 वाजता बस जाणार आहे, पण 5 वाजता बस निघणार आहे की नाही माहीत नाही.
पण चेक करू. मी स्वामी समर्थाच्या मंदिरात आता आलो आहे. पुजारी आता पूजा पण करतात इथे. चालू झालं त्यांचं, 4:30 वाजता येतात ते सकाळ सकाळी. आणि इथे 5 वाजताचं टायमिंग दिलेलं आहे, पण अजून कोणी आलेलं नाही आहे, त्यांचीच वाट बघतोय मी. स्वामी समर्थ पण आता सजतील एकदम 8 वाजेपर्यंत त्यांचा अभिषेक वगैरे होऊन. हळूहळू लोक यायला सुरुवात केलेले आहेत. <clears throat> आणि आता सकाळचे अजून पावणे किती वाजलेत? 4:45 वाजलेले आहेत. 5 वाजता बस जाणार आहे म्हटल्यानंतर सगळेजण 4:45पर्यंत अजून हळूहळू हळू येत आहेत. 5 वाजलेले आहेत, अजूनसुद्धा बस आलेली नाही आहे, तरी बसचं वाट बघत बसलो आहे. आणि सकाळचे 5:30 वाजले आणि इथे बस आलेली आहे. बसमध्ये आता आमचे सर्व स्वामी भक्त चढलेले आहेत. तीच बस आहे जी अक्कलकोटला गेलेली होती, अक्कलकोट गाणगापूरला जे आम्ही ट्रिप गेली होती त्यावेळेसची बस आहे. आणि आत्ता 5:30 वाजता आली आहे, म्हणजे 6 वाजता ही बस निघणार आहे. विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची, विठ्ठला माय बापा, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. पांडुरंग पांडुरंग विठू माऊली तू, पांडुरंग पांडुरंग विठू माऊली तू. फायनली आता बसची पूजा होत आहे इथे. काका आलेले आहेत, नारळ फोडतील आणि त्यानंतर आम्ही श्री स्वामी समर्थांचं नाव घेऊन निघणार आहोत त्र्यंबकला. काही जण ऑन टाईम कॅन्सल झाल्यामुळे ॲक्च्युली येणार होते खूप जण, पण आता 16-17 जणच आहेत. तर तुम्ही बघू शकता पूजा करत आहेत, नारळ फोडत आहेत. श्री स्वामी समर्थ. तर आता नारळ फुटलेला आहे आणि आता आम्ही बसमध्ये चला. Thank you.
सकाळी 6 वाजता श्री स्वामी समर्थांचं पूजा झालं.
सकाळचे 6 वाजलेले आहेत आणि आत्ताच सगळेजण आलेले आहेत. आत्ताच एक फक्त एका व्यक्तीसाठी आम्ही थांबलो होतो आणि आता निघत आहे. जय.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. बस रिकामी असल्यावर चला, आत्ताच आम्ही चहा घेतला बघा तुम्ही. आणि सर्वजण आता चहा घेतले स्वामी भक्तांनी, आता निघतायत त्र्यंबकला. चालावी चालावी वाट चालावी चाल. मित्रांनो, इथे पेट्रोल पंपाजवळ आमची बस थांबलेली आहे आणि थोडं नाश्ता आणि चहा आम्ही बसमध्येच केलो. नाश्ता वगैरे आम्ही बाहेरूनच आणलं होतं आणि चहा वगैरे सगळेजण घेतले. आणि आता इथे चहा नाश्ता झाला, आता निवांत थोडंसं इथे वॉशरूम पण व्यवस्था केली होती, वॉशरूमची व्यवस्था आहे. सर्वजण फ्रेश झाले, चहा नाश्ता घेतला. आता आम्ही पुढची वाट परत पकडणार आहोत, बघू शकता. इथे एंट्री केलेलो आहोत. इथे आता बस आम्ही थांबवून पार्किंगला आता सर्व गाड्या लागलेल्या आहेत. त्या बसमधून आता सगळेजण उतरत आहेत, तुम्ही पाहू शकता. मी निघालोय गुरुपीठला. तुम्ही पाहू शकता माझी सगळी टीम इथे मागे आहे. आणि अच्छा महाप्रसाद मिळतो आणि या साईडला तुम्ही गेलात तर इथं मंदिराकडे जाण्यासाठी ही रोड आहे. तर महाप्रसाद जर तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्ही इथं, नंतर आपण महाप्रसाद सुद्धा घेणार आहोत. तर इथे मंदिराकडे जाताना तुम्हाला इथं पाहू शकता तुम्ही, अनेक लोक इथे भक्तिभावाने येतात आणि बघू शकता खूप सारे लोक आहेत इथे आमचे. तर तिथे गुरुमाऊली यांचं hitguj चालू आहे.
इथेच देऊळबंद या पिक्चरचं शूटिंग झालेलं आहे. देऊळबंद पिक्चरमधील लास्ट सीन तुम्ही पाहिला असाल तर त्याच ठिकाणी शूट झालेलं आहे.
व्यक्ती कुठल्याही जिल्ह्यात काम करू शकतो, त्याला आडकाठी तुम्ही
परमपूज्य मोरेदादा यांचं हितगुज ऐकण्यासाठी इथे अनेक लोक अनेक राज्यातून आणि अनेक महाराष्ट्राच्या अनेक कानाकोपऱ्यातून येतात.
हे स्वामींचं काम आहे आणि स्वामींचं काम करणाऱ्यांना जगभर, राज्यभर, देशभर कुठेही अडचण नाही आणि नसत.
परमपूज्य मोरेदादा यांचं हितगुज झाल्यानंतर आम्ही अन्नक्षेत्रामध्ये आम्ही
आणि साखरपुड्यासारख्या उपक्रमातून जर आपण मुलामुलींची विवाह होऊ घातली, कुठलाही किंतु परंतु आयुष्यात हयात राहणार.
महाप्रसाद घेतला. आम्ही महाप्रसादाचा लाभ घेतल्यानंतर अनेक गोष्टी इथे आम्हाला पाहायला भेटल्या. छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा, शिवाय अनेक आयुर्वेदिक विभाग आणि अनेक गोष्टी आम्हाला या ठिकाणी पाहायला भेटल्या.
इथे आयुर्वेद विभाग, विपणन विभाग आणि स्वयंरोजगार विभाग, शिवाय श्री स्वामी समर्थ मासिक विभाग पण इथे आहे.
श्री स्वामी समर्थांचं दर्शन आम्हाला झालं, मोरेदादांचं हितगुज ऐकायला भेटलं आणि यावरूनच आम्हाला गुरुपीठला आल्याचा खूप आनंद झाला.
तुम्हाला जर इथे मासिक घ्यायचं असेल तर तुम्हाला इथे नाव नोंदणी करावी लागते. शिवाय परिसरातील सुद्धा खूप मोठा आहे.
यानंतर आम्ही गेलो त्र्यंबकेश्वरला. त्र्यंबकेश्वरला आम्ही जाऊन काय काय धमाल मस्ती केली तीसुद्धा आम्ही तुम्हाला पुढच्या व्हिडिओत दाखवू.
इथे आजूबाजूला तुम्ही बघू शकता, इथे पार्किंगचा एरिया आहे. मंदिरा परिसरातील जिथे लोक आहेत तिथे हे पार्किंग करतात.
व्हिडिओला नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत.
इथे सर्व प्रकारचे आयुर्वेदिक
तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, श्री स्वामी समर्थ.
जे औषधं वगैरे आहेत त्या गोष्टी मिळेल.